सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. स्वस्थ रहा, मस्त रहा, जबरदस्त रहा, सकारात्मक रहा. आज जे व्ह्युअर्स, जे प्रेक्षक माझे व्हिडिओ बघतायत त्यांची एनर्जी आत्ता काय आहे पाहण्याचा प्रयत्न करूया. तुमची एनर्जी काय आहे आणि त्यावर तुम्हाला काय मार्गदर्शन करताय ब्रह्मांड, काय सांगू इच्छित आहेत पाहूयात आपण. आजची तुमची एनर्जी पाहूयात. Aloneness, creativity, the fool, inner voice, existence, the rebel, awareness. तुमची एनर्जी काय आहे? प्रत्येक काम करताना किंवा जे काही काम समोर असेल, मग ते कोणत्याही क्षेत्रातलं असू दे, कोणत्याही विषयाचं असू दे, कुठल्याही कामामध्ये तुम्ही पूर्ण आत्मविश्वासाने ते काम हाती घेता. म्हणजे की हे काम मला पूर्ण करायचंच आहे आणि तेवढ्याच दृढ विश्वासाने तुम्ही ते काम पूर्ण करता आणि त्या कामामधून तुम्हाला खूप छान समृद्धी, नावलौकिक मिळते. काही लोक असं म्हणतात की काय हे शक्य आहे का, काय काय करायला पाहिजे, काय करतोय किंवा काय करतीये ही, नाही का, अशा अर्थाने लोक तुमच्याकडे बघतात. पण तुम्ही कोणाकडेही लक्ष न देता किंवा भूतकाळात जर काही घडलेल्या घटना असतील तर त्या पण सोडून देऊन फक्त पुढे जायचंय की मला पुढे जायचंय, मला यश खेचून आणायचंय, मला हे काम पूर्ण करायचंय, इतक्या सुंदर दृढ आत्मविश्वासाने पुढे चालतायत. खूप छान आहे काही लोकांची एनर्जी. अशा 2-3 एनर्जीज असतात, म्हणजे असे प्रत्येकाच्या बाबतीत हे प्रेडिक्शन वेगळं असू शकतं, कारण का बरेच जण हा व्हिडिओ बघतात आणि सगळ्यांचं मिळून हे प्रेडिक्शन आहे, कोणत्याही एका व्यक्तीचं नाही आहे. तर एक एनर्जी ही झाली की तुमच्यामध्ये ती कला आहे, ती ताकद आहे तुमच्यामध्ये की ज्या गोष्टींमध्ये, ज्या कार्यामध्ये, ज्या कामामध्ये, ज्या विषयामध्ये तुम्ही स्वतः ते हातात घ्याल किंवा त्याच्यात हात घालाल, म्हणजे त्या कामामध्ये, त्या कार्यामध्ये, की हे मी करणारच, हे मला करायचंच आहे, त्या प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळतंय. यामागे तुमच्यातील कला किंवा तुमच्यातील क्रिएटिव्हिटी, त्याच्यानंतर तुमचे स्टार्स आणि तुमचा दृढ आत्मविश्वास, न थकता अपयशाकडे किंवा कष्टाची कशाचीही पर्वा न करता अविरतपणे न थांबता तुम्ही काम करत राहता. खूप छान दृढ विश्वासाने, जे होईल ते होईल पण करत राहायचं या विश्वासाने तुम्ही करता आणि याच तुमच्या गुणामुळे तुम्हाला प्रत्येक बाबतीत यश मिळतं. तुमचा असा स्वभाव आहे की मी जसं सांगितलं की भूतकाळामध्ये तुम्ही अडकून पडत नाही. जे गेलंय ते गेलं मागे, चांगलं वाईट सुटलं ते मागे. तुमचं फक्त भविष्याकडे लक्ष असतं. आत्ता वर्तमानामध्ये काय केलं पाहिजे आणि इन फ्युचर आपल्याला काय करायचंय याकडेच तुमचं फक्त लक्ष आहे. अशाही तुमचा स्वभाव असा असल्यामुळे ज्याला आपण पूर्ण मनमोकळा म्हणू, एक तर तुम्ही तुमच्या मनाचं ऐकता, म्हणजे कोणी किती काहीही सांगितलं तरी जे तुम्हाला करायचं आहे ना तेच तुम्ही करता. कधी-कधी ज्यावेळेस तुमचं काम होईपर्यंत लोकं म्हणतात काय मूर्ख आहे हे, असं शक्य आहे का? पण ज्यावेळेस ते काम होतं त्यावेळेस अशा व्यक्ती तुमच्या आसपास किंवा तुमच्याबरोबर आहेत की त्याचं श्रेय त्या व्यक्ती घेतात. मी सांगितलंय, मी सुचवलं, असतात ना आपल्या व्यक्ती अशा जवळपास. हां, मी सांगितलं म्हणून, मी हे तुला सुचवलं म्हणून झालं, म्हणजे थोडक्यात ते श्रेय स्वतःला घ्यायचं. पण ह्या कुठल्याच गोष्टींची तुम्हाला काळजी वाटत नाही. तुम्ही कोणत्याच गोष्टींकडे या लक्षच देत नाही. तुम्हाला एकच माहिती आहे की हे माझं पॅशन आहे, हे काम आहे, हा आवड आहे, छंद आहे, हे मला करायचं आहे, मला याच्यात यश मिळवायचं आहे. खूप सुंदर आणि खूप एनर्जेटिक, म्हणजे खूपच वेगळी तुमची एनर्जी आहे. आणि तुमच्या या कलाकौशल्यामुळे काय झालंय, संपूर्ण निसर्गाची किंवा ब्रह्मांडाची ह्या दैवी शक्तीची साथ आहे तुम्हाला. ती तुम्हाला साथ देते प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला यश मिळण्यासाठी आपण म्हणतो ना नशिबाची साथ, स्टार्स, मी म्हणलं ना स्टार्स आहेत तुमचे. तुम्ही ज्या कामात हात घालाल ते काम यशस्वी होतंच होतं आणि त्यातून तुम्हाला समृद्धीसुद्धा मिळते. जे लोक काय कोण श्रेय घेतंय, कोण काय बोलतंय, बिलकुल बिलकुल लक्ष नसतं तुमच्याकडे. हां, पण अशी एनर्जी किंवा असं थोडंसं व्यक्तिमत्व आहे की जो काही तुम्हाला अनुभव येतो त्या अनुभवातून मग माणूस कसं होतं की ठीक आहे, तू जसा आहेस किंवा तू जशी आहेस तशी मी आहे किंवा तसा मी आहे. म्हणजे थोडक्यात कुठलाही निर्णय घेताना तुम्ही असे भावूक होऊन घेत नाही.
मनाने नाही, डोकं मन, व्यवहार, बौद्धिक व्यवहार आणि असा परिपूर्णतेने विचार करून मगच तुम्ही निर्णय घेता, अशी एनर्जी आहे. पहिली एनर्जी तर खूप छान आहे, खूप सहज. आणि ज्या लोकांना असं म्हणतात ना लोकं, काय वेडा आहे, काय बावळट आहे, हे शक्य आहे का? तर मला असं म्हणायचं आहे, म्हणजे जे वाक्य पूर्वापारपासून चालत आले, जी लोकं वेडी असतात ना वेडी, तीच लोकं इतिहास घडवतात. थोडंसं तसंच आहे. म्हणजे तुम्ही इतके वेडे आहात ना की तुम्हाला नाही हा शब्दच नाही आहे तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या शब्दकोशामध्ये तो शब्दच नाही आहे. तो खूपच सुंदर एनर्जी आहे. आणखीन एक त्यात सांगायचं म्हटलं ना, स्टार्स तुमच्याबरोबर. काही व्यक्तींचं असं झालंय की त्या त्या जिथे काम करतात त्या ठिकाणी किंवा त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांचं स्थान एक काय म्हणायचं, एक वरचढ स्थान असतं कायम त्यांना. वरचढ स्थान म्हणजे त्यांच्या विचारांना, त्यांच्या शब्दाला मान असतो. अशा व्यक्ती आहात तुम्ही. आणि तुमच्या मनात ज्या ज्या इच्छा आत्ता येत आहेत, तुमचे पण मी म्हटलं ना एक स्टार आहेत, त्या प्रत्येक तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होणार आहे. आणि जसं मी सांगितलं की तुम्ही तुमच्याच मनाचं खरं करता, तुम्ही कोणाचंही ऐकत नाही. फक्त आत्ता एकच या एनर्जीवरून सांगेल की आत्ता अशी कंडिशन आहे की तुम्ही ज्या इच्छा व्यक्त करणार किंवा ज्या इच्छा तुमच्या प्रबळ इच्छा आहे मनात की हे व्हावं, ती तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे. फक्त तुम्ही काय इच्छा ठेवताय, काय स्वप्न ठेवताय किंवा काय मागताय याकडे लक्ष द्या. कारण युनिवर्स आहे, ते ब्रह्मांड आहे, त्याला चांगलं वाईट नाही कळत. त्यांना फक्त एकच माहिती आहे की जर हे एवढे कष्ट करतायत, हा एवढा मागतोय, प्रामाणिक आहे आणि त्याच्या नशिबात ते आहे की तो ही व्यक्ती जे मागेल ते हिला मिळेल. ते चांगलं वाईट बघत नाही. तुम्ही मागणार त्यासाठी तुम्ही तुमचे संपूर्ण एफर्ट्स तिथे लावताय, तुम्हाला ते मिळणार, त्याच्यात यश मिळणार. त्याच्यामुळे तुम्ही काय मॅनिफेस्ट करताय आत्ताच्या दिवसामध्ये, तर म्हणजे काय इच्छा आहे तुमच्या, काय व्यक्त करताय तुम्ही, ह्याला खूप महत्त्व आहे. या प्रेडिक्शनमधून एक असा सल्ला असेल की जे आत्ता तुम्ही मॅनिफेस्ट करताय, जे मागताय ना, त्याच्याकडे थोडासा हे करा, विचार करा त्या गोष्टीचा. थोडंसं थांबून विचार करा की आपण काय मॅनिफेस्ट करतोय. काही एखाद दुसरा शब्द जरी चुकीचा गेला तरी त्याचा पूर्ण अर्थ बदलत असतो, कारण तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे. त्याच्यामुळे ते बोलताना सुद्धा आपल्या अफर्मेशन्समध्ये पण व्यक्त होताना थोडे जरी शब्द इकडे तिकडे झाले तरी ते वेगळ्या ह्यानी पूर्ण होऊ शकतं.
तर खूप छान एनर्जी आहे. बाकी एनर्जी मग असे की मी सांगितलं जसे आत्तापर्यंत असे अनुभव आलेत ना की काही व्यक्तींना मी म्हटलं ना की लोक अशी बंधनात ठेवतात. ते बंधन काही असं बर्डन असतं एक प्रकारचं, मानसिक, शारीरिकसुद्धा असू शकतं, काही काही ठिकाणी दाखवता येते. तर मग त्या व्यक्ती आत्ता अशा झाल्यात ना, चल म्हणजे त्यातून इतकं वेगळं व्यक्तिमत्व तयार झालंय की आता कोणाच्याच बंधनात मी राहणार नाही, मला कोणाचंच ऐकायचं नाहीये, जे मी म्हणेल ते, मी म्हणेल तसं आणि तेच, असं व्यक्तिमत्व तुमचं झालेलं आहे. आणि हे व्यक्तिमत्व घडायचं कारण असं की आत्तापर्यंतचा काळ, आत्तापर्यंतची परिस्थिती, ज्या परिस्थितीमधून तुम्ही गेला आहात, जशी तुम्हाला वागणूक मिळालेली आहे, जशी तुम्हाला लोकं मिळाली, तसे तुम्ही त्या परिस्थितीमुळे घडत गेलात. आणि आत्ताचं जे हे तुमचं व्यक्तिमत्व आहे या परिस्थितीमुळे घडलेलं आहे. आहे, खूप छान व्यक्तिमत्व आहे. हे असं व्यक्तिमत्व आहे की कॅप्टन आहे एक प्रमुख माणूस की ह्यांचा मी. तुम्ही आहे ना कोणाच्या आपण म्हणतो ना हाताखाली किंवा समोरच्या व्यक्ती सांगतायत म्हणून तुम्ही त्यांचे विचार ऐकणार किंवा तुम्ही तसं काम करणार, बिलकुल नाही. आत्ता तुमचं व्यक्तिमत्व असं आहे, अनुभवावरून, आत्ताच्या मिळालेल्या वागणुकीवरून तुमचं व्यक्तिमत्व असं आहे की प्रचंड आत्मविश्वासाने आणि खूप धीराने, म्हणजे तुम्ही ते काम करणार म्हणजे करणार. म्हणजे असं असतं की हाती घेतलेलं काम तुम्ही करणार, पण स्वतःच्या इच्छेने, स्वतःच्या मनाने, स्वतःच्या कल्पनाशक्तीने आणि संपूर्ण म्हणतो ना स्वतःच्या जीवावर. असं कोणी म्हणणार नाही की हे मी असं केलं म्हणून तू केलंयस. काही ठिकाणी ही अशी एनर्जी, इतकी जबरदस्त एनर्जी आहे ना की समोरच्या समजा दोन व्यक्ती विचार करत असतील ना की हे काम कसं करायचं, तर ही व्यक्ती काय करेल, ते कसं आणि काय करायचंय हे अजून ते विचार करतायत, तोपर्यंत या व्यक्तीने ते काम पूर्णसुद्धा केलेलं असेल. अशी एनर्जी आहे दुसरी. आणि एक एनर्जी अशी आहे की अशी कुठली तरी घटना आत्ता तुमच्या आयुष्यात अशी घडलेली आहे की त्यामुळे तुम्हाला सुचतच नाहीये की मी आता काय करावं. म्हणजे थोडक्यात आपण म्हणतो ना, येतं तर चारी बाजूंनी येतं, तसं तुम्हाला असं झालंय की चारी दिशांनी सगळीकडून फक्त अडचणी न अडचणी. म्हणजे मी एक प्रश्न सोडवतोय तर माझ्यापुढे दुसरा प्रश्न उभाच आहे. अशा परिस्थितीमध्ये लोकांना कळत नाही की नेमकं आपण काय करावं. त्यांना ना नुसता अंधार दिसतो फक्त. आणि तुम्ही इतक्या इमोशनल आहात, इतके इमोशनल आहात. ही वेळ जास्त करून कधी येते, ज्यावेळेस माणूस आहे ना, म्हणजे कमकुवत कधी होतो, त्याची मानसिकता म्हणजे ज्यावेळेस ती व्यक्ती मनाने कमकुवत होते, मनाने जास्त विचार करते, भावनिकदृष्ट्या जास्त विचार करते ना, तीच व्यक्ती अशा स्टेजला जाते की आता काय, मी एकटा पडलोय, कुणीही नाहीये माझ्याजवळ, माझ्या साथीला कोणी नाहीये, मला कोणी नाही का, माझा कोणी विचार करत नाहीये, माझ्या मदतीला कोणी नाहीये, की अशा ह्याच्यामध्ये. तर त्याच्यातून मी एक सांगेल की तुमच्यामध्येच इतकी ताकद आहे, जसं मी आधी वर्णन केलं, इतके सुंदर आणि अप्रतिम कार्ड्स आलेले आहेत ना, इतकी क्रिएटिव्हिटी आहे. तुम्ही प्रत्येक म्हणजे शक्यच नाही, मी म्हणलं ना की लोकं म्हणतील काय वेड आहे, म्हणजे काय करायचं आहे ह्याला, असं व्यक्तिमत्व आहे तुमच्याकडे. ही ताकद आहे की तुम्ही जे मागाल, जी तुम्ही इच्छा व्यक्त कराल ना, ती इच्छा तुमची पूर्ण होणार, असे स्टार्स आहेत तुमचे. पण हे तुम्हाला का नाही दिसत आहे? कारण ते जो मनात गोंधळ माजलाय ना, आणि मन एकदा मनावर मन हावी झालं की मग बुद्धी पण काम करेनाशी होते. आणि ती निगेटिव्ह किंवा ती नकारात्मक ऊर्जा आत्ता तुमच्यावर इतकी हावी झाली आहे की तुम्हाला कळतच नाही मी पुढे काय करायचं. याच्यातून बाहेर पडा. ज्या रस्त्यावरून तुम्ही चाललाय किंवा ज्या मार्गावरून तुम्ही चाललाय तसे पुढे चालत राहा. भले तुम्हाला असं वाटेल की मला आत्ता इथे काहीच दिसत नाहीये, आत्ता कोणीच नाहीये इथे, फक्त एक प्रकारचा काळोख आहे, मला मार्गच दिसत नाही असं तुम्हाला वाटतंय. पण एखाद्या गोष्टीची म्हणजे जे काम चालू आहे त्याच कामातली म्हणा किंवा ज्याच्यामुळे तुम्ही एवढे डिप्रेशन, थोडंसं डिप्रेशन म्हणून म्हणतो ना आपण, एकदम खूप मानसिकता खच्ची झाली, आता काय करू कळत नाहीये, त्याच गोष्टीमध्ये एखादं नवीन संधी किंवा एखादी नवीन सुरुवात तुमची वाट पाहतीये पुढे. खूप छान, म्हणजे तुमच्या पुढे यश आहे, प्रगती आहे, ते तुमची वाट पाहतंय. चालत राहा पुढे, तुम्हाला हे सगळं मिळणार आहे. तुमच्या सगळ्या इच्छा लवकरच पूर्ण होणार आहेत, तुमची स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. आत्ता फक्त तुम्हाला काय करायचंय, तुमच्यामध्ये जे निगेटिव्हिटी आलेली आहे, नकारात्मक ऊर्जा आलेली आहे, त्यातून पूर्ण बाहेर पडायचंय तुम्हाला, पूर्ण त्या नकारात्मक ऊर्जेतून बाहेर पडा. तुमची आंतरिक ताकद ओळखा, तुमच्यामध्ये काय कलाकौशल्य आहे, तुम्ही काय करू शकता याच्याकडे लक्ष द्या.
पुढे चालत राहा. आत्ता जरी तुम्हाला वाटत असेल ही खूप कठीण आहे, ही माझ्यासाठी खूप अवघड परिस्थिती आहे, तरीसुद्धा या परिस्थितीतसुद्धा तुम्हाला अजिबात हताश न होता तुम्हाला पुढे चालत राहायचं आहे. दृढ आत्मविश्वासाने स्वतःवर विश्वास ठेवून तुम्हाला पुढे जायचं आहे. एक खूपच सुंदर अशा नवी संधी, नवीन रस्ते, यश, समृद्धी ह्या सगळ्या गोष्टी तुमची वाट बघतायत. जास्त कालावधी नाही, पण मी एक सांगू शकते की साधारणतः 1 ते 1.5 महिन्यापर्यंत, या 1-1.5 महिन्यातच तुमच्यामध्ये खूप म्हणजे विश्वास बसणार नाही. लोक म्हणतील अरे काय होतं, काय झालंय, तर असा बदल तुमच्यामध्ये घडणार आहे. खूपच सुंदर प्रेडिक्शन आहे, खूप सुंदर कार्ड्स आहेत. मी म्हटलं ना, आत्ता तुमची अशी कंडिशन आहे की काय करावं कळत नाहीये, पण या कंडिशनमधून जर तुम्ही पुढे चालत गेलात तर तुम्हाला अप्रतिम म्हणजे खूपच छान, तुमच्या विचारांच्याही पलीकडे असं यश, समृद्धी, पैसा हे तुम्हाला मिळणार आहे. माझा हा व्हिडिओ तुमच्या एनर्जीला मॅच होत असेल तर नक्कीच ह्याच्यावर विचार करा, ते कृती करा, तशी सकारात्मक राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा, सकारात्मक राहा. माझ्या व्हिडिओला, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्वामी ओम.